मे बाराला पडलेल्या अवकाळी पावसामुळे तीन वाजल्यापासून लाईट गेली. कोंढवी विभागातील भोगाव खुर्द, भोगाव बुद्रुक, कामतवाडी, पडचिल, गोलदरा, खडकवणी, फणसकोंड, बागवाडी, कामसडे व आड अशी अनेक गावे अंधारात आहेत. त्यामुळे उप अभियंता चव्हाण यांना फोन केल्यानंतर त्यांनी कोंढवी विभागातील वीज चालू होणे शक्य नाही असे सांगितले. म्हणून काही ग्रामस्थांनी उपकार्यकर्ता अभियंता चोरमळे यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधल्यावर त्यांनी सांगितले की महाड व श्रीवर्धन येथील ठेकेदारांशी संपर्क साधला असून सकाळपर्यंत पोल आल्यानंतर वीजप्रवाह खंडित झालेला चालू करू असे सांगण्यात आले. गेल्या आठवड्यापासून दिवसरात्र लाईट जात होती, परंतु वीज पुन्हा चालू करण्यात येत होती. गेल्या दोन चार दिवसापासून लोक उकाड्याने हैराण झाले असताना अशी गावच्या गावे अंधारात बुडाले आहे, तर या गावातील वृद्धांचे काय, असे प्रश्न उपस्थित होत आहे. उकाड्याने हैराण झालेले वृद्ध व गरोदर माता यांना होणाऱ्या त्रासामुळे त्यांच्या बिघडलेल्या प्रकृतीला जबाबदार कोण, असे प्रश्न कोंढवी विभागातील वीज मीटर ग्राहक पोलादपूर महावितरण कार्यालयाला करीत आहे. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व शेअर करा.